माझं नाव मनोज खेडकर आहे आणि मी अहमदनगर आलेलो आहे EIFTमध्ये. आणि माझं बॅकग्राऊंड म्हणजे मी सध्या IT professional आहे, पण माझं घरचं बॅकग्राऊंड शेतीमुळं मध्ये असल्यामुळं माझा एक्सपोर्टमध्ये इंटरेस्ट आहे, कारण की आपलं स्वतः आम्ही पिकवतो आणि तेच मार्केटमध्ये आम्हाला एक्सपोर्ट करायचं आहे. तर याबद्दल आम्ही EIFTसाठी जॉईन केलेलं आहे आणि तिथं सरांकडून चांगला फीडबॅक पण भेटला आणि म्हणजे त्यांचं शिकवणं पण चांगलं, खूप व्यवस्थित आहे, समजून येतं आणि त्यांनी प्रॅक्टिकल नॉलेज पण आहे आणि ते आम्हाला सगळं व्यवस्थित सांगतात. माझं नाव मनोज खेडकर आहे आणि मी अहमदनगर आलेलो आहे EIFTमध्ये. आणि माझं बॅकग्राऊंड सरांचं सेशन एकदम चांगलं वाटले आम्हाला आणि माझं फ्युचर प्लॅन की स्वतःच माझी कंपनी स्टार्टअप करायची आहे आणि त्या थ्रू आपल्याला एक्सपोर्ट करायचं आहे. जे काही प्रोडक्ट माझ्याकडे शेतामध्ये आहे, जसं पोटॅटो, म्हणजे ऑनियन, हे काही प्रोडक्ट आहेत आपलं शेतामध्ये, तेच आपल्याला बाहेर एक्सपोर्ट करायचे आहे. पण याच्यासाठी मी EIFTची खूप आभारी आहे की मला याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती भेटली.